Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
श्री साईबाबांनी सुरु केलेल्या श्रीराम नवमी उत्सव शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज उत्सवाचा मुख्य दिवस आहे. तीन दिवसीय उत्सवानिमित्त शिर्डीमध्ये मोठ्या संख्येनं साई भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. आज श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं साई मंदिर शेजारील सोळा गुंठे मंडपात श्रीराम प्रभू जन्मोत्सव साजरा करण्यात आला. साई संस्थान तदर्थ समितीचे अध्यक्ष सुधाकर यालगर्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या हस्ते राम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. चांदीचा पाळणा या प्रसंगी ठेवण्यात आला होता. मोठ्या भक्तिमय वातावरणात हजारो साई भक्तांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. साई भक्त या प्रसंगी साईनामाचा गजर आणि प्रभू श्रीरामांच्या जयघोषात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं.
झाला अवतीर्ण जानकी नाथ. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. म्हणा राघव राजा, आवाज येत नाही. रघुपती राघव राजा राम.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.